यांत्रिक नौकांना मासेमारी करताना प्रत्यक्ष वापरण्यात येणाऱ्या डिझेलवर शासनाकडून परत मिळणारा मूल्यवर्धित कर हा मच्छीमार संस्थेतील इतर थकीत कर्जदारांच्या कर्जाची परतफेड करण्यासाठी न वापरता त्या त्या ट्रॉलर मालकांनाच देण्यात यावा, अन्यथा 27 मार्च रोजी जिल्ह्यातील सर्व मच्छीमार रस्त्यावर उतरून जिल्हाधिकारी कार्यालय ओरोस इथं जनआंदोलन छेडतील असा इशारा ट्रॉलर्स मालकांनी मालवण सर्जेकोट इथं आयोजित पत्रकार परिषदेत दिला. यांत्रिक नौकांना मासेमारीसाठी DPC, Indian Oil, Hindustan Petroleum या कंपन्यांकडून डिझेल पुरवठा केला जातो. 1 एप्रिल 2005 पासून शासनानं मूल्यवर्धित कर लागू केला आहे. मच्छीमारांशी संबंधित मत्स्य सहकारी संस्था नौकामालकांच्या मागणीनुसार डिझेल पुरवठा करतात. नौकामालकांनी मासेमारीसाठी खरेदी केलेल्या डिझेलवरील मूल्यवर्धित कराची रक्कम परत मिळणे या योजनेखाली अर्थसहाय्यासाठी संबंधित मच्छीमार संस्था त्यांच्या सभासद नौका मालकांनी प्रत्यक्ष मच्छीमारीसाठी वापरल्या गेलेल्या डिझेलच्या या डिझेल खरेदीच्या पावत्या आणि नौकेचा मासेमारी परवाना, विमा, नौका मालकाचे बायोमेट्रिक कार्ड यासारखी सर्व अधिकृत कागदपत्र जिल्ह्याच्या सहाय्यक मत्स्य अधिकारी कार्यालयात दाखल केली जातात. मत्स्य कार्यालयाकडून आवश्यक त्या कागदपत्रांची तपासणी करून नौका मालकानं प्रत्यक्ष मासेमारीसाठी डिझेल खरेदी करताना प्रति लिटर सुमारे 8 रुपये मूल्यवर्धित कर जो प्रत्यक्ष मासेमारीसाठी डिझेल खरेदी करताना भरलेला असतो ती रक्कम त्या नौका मालकाला परत करण्यासाठी दिली जाते. आणि ज्या नौका मालकाने कर्ज घेतलेलं असेल आणि त्या कर्जाची रक्कम न भरल्याने तो नौकामालक थकीत कर्जदार असेल तर ही परताव्याची रक्कम त्याला परत न करता त्याच्या कर्ज खात्यात वळवली जाते. हे योग्य आहे. परंतु यांत्रिक नौकांसाठी ज्या संस्था सभासदांनी कर्ज घेतलंय आणि ते थकीत आहे अशा नौका मालकांची थकीत कर्ज रक्कम ही कर्ज न घेतलेल्या अथवा कर्ज घेतलं आहे परंतु त्याची परतफेड नियमित आहे अशा नौकाधारकांची डिझेल परताव्याची रक्कम थकीत सभासदाच्या कर्ज खात्यात वर्ग केली जाणार असल्याचं अन्यायकारक परिपत्रक 14 मार्च 2017 रोजी महाराष्ट्र कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागानं काढल्याचं या पत्रकार परिषदेत यांत्रिक नौकाधारकांनी सांगितलं. अन्य एका कर्जदाराची थकीत रक्कम ही ज्याचा काही दुरान्वये संबंध नसलेल्या व्यक्तीकडून भरून घेण्याचा निर्णय म्हणजे घटनेची पायमल्ली असून एखाद्या व्यक्तीचा अधिकार हिरावून घेणारा आहे. याबाबत आम्ही सर्व लोकप्रतिनिधींकडे न्याय मिळवून देण्याची विनंती केली आहे, परंतु आम्हाला न्याय न मिळाल्यास 27 मार्चला जिल्हा कार्यालयावर जिल्ह्यातील मच्छीमारांचा मोर्चा नेऊन तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा यांत्रिक मच्छीमारांनी दिला आहे.
सदरच्या शासन निर्णयाविरोधात आम्ही सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलं. माननीय नारायणरावजी राणे साहेबांकडे निवेदन दिलं. त्याचप्रमाणे ह्या मतदारसंघातून निवडून गेलेले आमदार वैभव नाईक आणि खासदार राऊत ह्यांना सुद्धा निवेदनं सादर करण्यात आलेली आहे. लोकप्रतिनिधींनी आपापल्या सभागृहात जोरकसपणे, अभ्यासूपणे कोकणच्या या मत्स्योद्योगावर चालविलेले अत्याचारपूर्ण जे शासन नियम आहेत ते रद्द करून घेण्यासाठी आपल्या सेना BJP सरकारला मार्गदर्शक तत्व देणं आवश्यक आहे, पटवून देणं आवश्यक आहे. आणि हे जर झालं नाही तर आमच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही 27 मार्च रोजी सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यावर प्रचंड यंत्रनौका मालकांचा मोर्चा काढून आमच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचा एक जोरकस प्रयत्न आम्ही करणार आहोत.
Apa Malankar, Kokan Now, Malvan.